राम राम मंडळी, मी Onkar Jadhav आपलं स्वागत करतो आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय पवन मावळातील एका पहारेकऱ्याकडे. आता तो पहारेकरी कोण आहे, तर तो आहे तिकोना किल्ला.
तिकोना किल्ला म्हणजेच वितंडगड या नावाने देखील ओळखला जातो. तर आजच्या ट्रेकसाठी आपल्यासोबत आहेत आपले मित्र ज्ञानदेव पाटील. पुण्यापासून अवघ्या पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर लोणावळा डोंगर रांगेतील हा तिकोना किल्ला ट्रेकिंगसाठी सोपा समजला जातो. आम्ही पोहोचलेलो आहोत किल्ल्याच्या पायथ्याला असणाऱ्या तिकोना या गावात.
तर मित्रांनो, आता आपण आलोय तिकोना किल्ल्याच्या पायथ्याला. आपण आपला ट्रेक चालू केलेला आहे. साधारणतः चाळीस मिनिटं लागतील आपल्याला वरपर्यंत पोहोचायला. तर आम्ही पुण्यावरून आलेलो आहे पौड मार्गे. पौडपर्यंत रस्ता चांगला होता, पण पौडनंतर खराब रस्ता आहे, त्यामुळे खूप वेळ लागला यायला येण्यासाठी. काय केलं? हा बघा रस्ता.
किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे याचं नाव तिकोना किल्ला असं ठेवण्यात आले. तीन हजार पाचशे नव्वद फूट उंची असणारा हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात येतो.
थोडंसं चालल्यानंतर पायऱ्या चालू होतात. या बघा.
वरती गेल्यानंतर आपल्याला या गोष्टी पाहायला मिळतात. गडद लेणी, वेताळ देवबुरुज व महादरवाजा, चपेटदान मारुतीराय, वाड्याचे अवशेष, तळजाई मंदिर, गुहा व कोरीव लेणी, विहीर, चुन्याचा घाणा, दगडातील कोरीव पायऱ्या, बुरुज, गडमाथ्यावरील वितंडेश्वर मंदिर व तलाव बुरुज.
तर आता इथे लिहिल्याप्रमाणे या जागेची माहिती म्हणजेच तर गडावर प्रवेशद्वारापूर्वी होणारी पहिली तपासणी ती ह्या जागी व्हायची, किंवा गडावरून जर अगदीच तातडीचा जर निरोप पाठवायचा असेल तर या ठिकाणावरून जायचं, किंवा गडावर होणारा हल्ला असायचा तो परतवून लावण्याचे जे पहिले ठिकाण असायचे ते हे.
हा किल्ला दिसायला जरी लहान असला तरी याचं इतिहासामध्ये खूप महत्त्व आहे. जसं इथे लिहिलेलंच आहे, पंधराव्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशाह याने आपली जुन्नर प्रांतावरती स्वारी करून हा लोहगड जिंकला. लोहगड नंतर पंधराशे पंच्याऐंशी मध्ये हा किल्ला निजामशहाने निजामशाहीमध्ये आणला जिंकून. सोळाशे सत्तावन्न मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यामध्ये आणला. त्याच्यानंतर तीन वर्षांनी सोळाशे साठ मध्ये या किल्ल्याची किल्लेदारी शिवाजी महाराजांनी नेताजी पालकर यांना दिलेली. त्याच्यानंतर पाच वर्षांनीच म्हणजे सोळाशे पासष्ट मध्ये जो पुरंदरचा तह झाला, ज्यामध्ये शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले मिर्झा राजे जयसिंगला दिले, त्यामध्ये हा तिकोना किल्ला पण दिलेला होता. आपण आता जिथे पोहोचलेलो आहोत तिथे ही मारुतीची अगदी सुंदर मूर्ती दिसते बघा, ज्याला नाव आहे चपेटदान मारुती. म्हणजे तुम्ही बघू शकता की इथे मारुती ज्या याच्यामध्ये उभा आहे पोजमध्ये, तिथे तो असा चपेट मारतोय त्या राक्षसाला, म्हणून याचं नाव चपेटदान मारुती आहे.
जेव्हा या किल्ल्यावरती राबता असायचा त्यावेळी राहण्यासाठी ही जागा असायची. आता एवढेच याचे अवशेष शिल्लक आहेत. इथे सूचना पण दिलेली आहे की ऐतिहासिक वास्तू, त्यावर बसू नये, उभे राहू नये, दगड हलवू नयेत. हे बघा.
आपण पाहू शकता ही गडावर असणारी विहीर आणि ह्या लेण्या. इथेच तळजाई मंदिर आहे आणि गुहा आहे.
तर आता आपण पोचलोय चुन्याच्या घाणा ह्या पॉइंटला. इथे बघा त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. हे बघू शकता इथे हा चुन्याचा घाणा दिसतो आपल्याला. जे गड किल्ले बांधकामातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चुना होता. तर किल्ल्याच्या संवर्धनासाठी जी कामं केली जायची त्यामध्ये सिमेंटऐवजी चुन्याचा वापर केला जायचा. मध्ययुगीन कालखंडात ना बांधकामामध्ये चुन्याचा वापर असायचा. आणि तिकोना किल्ल्यावरील हा घाणा आहे ना, त्यामध्ये <clears throat> चुना दळण्यासाठी वाप वापरण्यात आलेले दगडाचे चाक आजही आपण बघू शकतो, सुस्थितीत आहे. घाण्याच्या चरामध्ये चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेलफळ यासारखे पदार्थ एकत्र केल्यावर हे चाक त्यावेळी बैल लावून फिरवले जात होते. चाक फिरवल्यामुळे सर्व पदार्थ एकजीव होत असत आणि त्याच्यातून हा किल्ला बांधलेला आहे. हे बघा, या दरवाजातून वरती आल्यावरती हे बघा, यामध्ये लेण्या असण्याची शक्यता आहे. तिथे पाण्याचा टाका आहे, झाकलेला आहे आता. तर आता आपण जिथे पोचलेलो आहोत त्या दरवाजातून वरती आलोय आपण. आणि हा रस्ता बघू शकता, किती अरुंद रस्ता आहे आणि या अशा पायऱ्या आहेत, म्हणजे असं दोन्हीकडून हा दगड दगड चिरून खोदून असा हा रस्ता बनवलेला आहे. म्हणजे जर शत्रू आला तर त्याला सर्वांना एकदम अटॅक करता येऊ नये आणि या पायऱ्या ज्या छाती छातीला येतात आपल्या, अशा एवढ्या उंच पायऱ्या आहेत. म्हणजे जर शत्रू आलाच वरपर्यंत तर त्याची पूर्ण ताकद संपलेली असावी. आणि हे बघून मानसिक खच्चीकरण पण होतं आणि फिजिकली पण खच्चीकरण होतं शत्रूचं. म्हणजे मराठ्यांची आपली स्ट्रॅटेजी बघा तुम्ही.
आता आपण पाहत आहोत किल्ल्याचे मजबूत बुरुज आणि दरवाजे. घाटमाथ्याशी जोडणारे अनेक रस्ते ह्या भागातून होते. त्यामुळे कदाचित महाराजांनी हे महत्त्व ओळखून इथे पहारेकऱ्यांची चौकडीच तयार केली. त्यामध्ये लोहगड, विसापूरगड, तुंगगड आणि तिकोना किल्ला हे आहेत. आता आपण जो पाहतोय तो हा किल्ल्यावरील परिसर, ही किल्ल्याची भिंत आणि हा बुरुज. हा बुरुज टेहळणीसाठी वापरला जात असावा.
हे बघा, पाणी पिण्याच्या पाण्याचं टाकं आणि ही नंदीची मूर्ती, पिंड आणि आपलं महादेवाचं मंदिर.
आपल्याला हा वरून दिसतोय तो पवना डॅम. अगदी सुंदर निसर्गरम्य परिसर. डॅमच्याच पलीकडे दिसतोय तो तुंग किल्ला.
रणधुरंधर श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आता आपण ज्या पॉइंटला आहे तिथे बघा खूप अशी सुंदर लेणी आहेत, दगडाच्या आतमध्ये कोरलेले आहेत. हे बघा आत किती खोल आहे आणि किती मोठं आहे. यामध्ये जे पाणी आहे ते एकदम ट्रान्सपरंट पाणी आहे.
मित्रांनो, आपला ट्रेक संपलेला आहे आणि आम्ही आता आलेलो आहोत किल्ल्याच्या पायथ्याला पुन्हा एकदा. तर आता आम्ही आलेलो आहोत पवनानगरच्या पुढे आणि आमची बाईक झालेली आहे पंक्चर. हे आमचे मित्र ज्ञानदेव पाटील ढकलतायत बाईक. तर आता पोहोचायला वेळ जाणार आहे खूप. आता आम्ही पवनानगरमध्ये रिटर्न चाललोय, कारण जवळ तेच ठिकाण आहे जिथे पंक्चर निघू शकतो. तर आम्हाला चालत जावं लागतं एक किलोमीटर. मज्जा आहे, जरा वेगळं काहीतरी. आमची बाईक आता पंक्चर काढून झालेली आहे, त्यामुळे आता आम्ही पुण्याला निघायला तयार.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला जे काही या व्हिडिओबद्दल वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि तुमच्या आवडत्या म्हणजेच Firastwadi डॉट कॉम या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.